नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्याचा हप्ता आतापर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो, आता सोबतच योजनेसंदर्भात सरकारने एक मोठी अपडेट इथे आणलेली आहे. त्यामध्ये काही निर्देश दिलेले आहेत सरकारने. तर मित्रांनो, काय आहे ती महत्त्वाची अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की काय आहे महत्त्वाची अपडेट. पंधराशे रुपये बँकेत अडकतील, आधी ही ई के वाय सीची प्रोसेस जाणून घ्या. तर मित्रांनो, सगळं सोडा आणि आधी ही बातमी वाचा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता आता बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आतापर्यंत पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात हा हप्ता आता जमा करण्यात आलेला आहे. तसेच यामध्ये दिवाळी भेट तुम्हाला हवी असेल तर आधी ई के वाय सी करणं गरजेचं आहे. त्यामुळे ई के वाय सी न केल्यास बँकेत तुम्हाला अडचण येण्याची शक्यता आहे. तसेच पुढे पाहू शकता की काय आहे सविस्तर अशी माहिती. तर यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या खात्यात दिवाळी भेट म्हणून पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच तुम्हाला देखील हा हप्ता हवा असेल तर तुम्ही लवकरात लवकर के वाय सी करा आणि ही के वाय सी न केल्यास तुमचा हप्ता बँकेत अडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच काय आहे सविस्तर अशी माहिती इथे पुढे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी मोठी बातमी आहे. योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना ई के वाय सी अनिवार्य करण्याची अंतिम मुदत सरकारने निश्चित केलेली आहे. जर ही प्रक्रिया दोन महिन्यात पूर्ण झाली नाही तर मासिक पंधराशे रुपयांची आर्थिक मदत बंद होऊ शकते. तसेच ई के वाय सी का आहे महत्त्वाची, तर मित्रांनो यामध्ये पाहू शकता की ई के वाय सी का आहे महत्त्वाची. तर लाडकी बहीण योजनेमध्ये ई के वाय सी ही ऑनलाईन सुरू आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची मदत देण्याचे या लाडक्या बहीण योजनेचे उद्दिष्ट आहे. तर पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी आणि बनावट लाभार्थींना बाहेर काढण्यासाठी आता ई के वाय सी करणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये आता सरकारने काय कडक निर्देश दिलेले आहेत. तर मित्रांनो, हे महत्त्वाचं पॉईंट आहे. यामध्ये सरकारने काय कडक निर्देश दिलेले आहेत तिथे पाहू शकता. तर राज्य सरकारने अधिकृत शासन निर्णय जारी करून सर्व पात्र महिलांना लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यावे असे स्पष्ट केलेले आहे. तसेच राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती माहिती देताना ते ही माहिती त्यांनी तिथं सांगितलेली आहे. तसेच लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर् योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसेच अशा प्रकारे एका वर्षात डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे एकूण अठरा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात पाठवले जातील. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही ई के वाय सी संदर्भामध्ये तुम्ही या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन ई के वाय सी करू शकता. तसेच मित्रांनो पुढे पाहू शकता की यामध्ये अर्ज करताना काय तुम्हाला ही कागदपत्रे लागणार आहेत आणि कोणकोणती ती महत्त्वाची अशी आवश्यक कागदपत्रे तुम्हाला ई के वाय सी संदर्भामध्ये लागणार आहेत तेही पाहू शकता. तर यामध्ये आधार कार्ड, लाभार्थी महिलेचा पासपोर्ट आकाराचा फोटो, निवासी प्रमाणपत्र, पंधरा वर्ष जुने रेशन कार्ड, तसेच मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. तर यामध्ये काही ऑप्शन्स दिलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला सुरुवातीचं जे आहे ते आधार कार्ड, त्याच्यानंतर लाभार्थी महिलेचा पासपोर्ट साईजचा फोटो, तसेच निवासी प्रमाणपत्र म्हणून पंधरा वर्ष जुने रेशन कार्ड, तसेच मतदार ओळखपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला उपलब्ध नसल्यास. तसेच पुढे पाहू शकता की विवाह प्रमाणपत्र, यामध्ये रेशन कार्डात जर नाव नोंदवले गेले नसेल आणि नुकतेच लग्न झाले असेल तर पतीचे रेशन कार्ड उत्पन्नाचा पुरावा म्हणून वैध असेल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये आधारशी संलग्न बँक खात्याचा तपशील, तर आधार तुमचं बँक खातं हे आधारशी लिंक असणंही गरजेचं आहे. तसेच सोबत हे प्रतिज्ञापत्र. तर अशा प्रकारे तुम्हाला ई के वाय सी करताना ही लागणारी ही आवश्यक आणि महत्त्वाची कागदपत्रे आहेत. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.